आता ही जी Reel तुम्ही पाहिली ती आम्ही कशी शूट केली, त्यासाठी काय काय करावं लागलं, ते करत असताना काय काय घडलं आणि ते बनवण्याचं मूळ कारण काय होतं हे मी तुम्हाला सांगतोच, पण त्या अगोदर तुम्ही व्हिडिओ लाईक करून घ्या. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा ब्लॉगर प्रसाद. तर बऱ्याच दिवसांपासून आपल्या कॉलेजचा एक पण ब्लॉग आला नाही, म्हणून म्हणलं आज तो घेऊनच यावं. त्यासाठीच लवकर सगळं आवरून गाडी घेऊन मी निघालो कॉलेजकडे. दुसरं काय असो वा नसो, पण युनिफॉर्मवरती टाय घालणं हे आम्हाला कंपल्सरीच आहे. त्याच्यामुळे अगोदर टाय घातली आणि मग लेक्चरला निघालो. सगळ्यांसोबत क्लासमध्ये जाऊन पहिली दोन लेक्चर अटेंड केल्यानंतर आम्ही ज्या गोष्टीचा दोन तीन दिवसांपासून प्लॅन करत होतो ती गोष्ट करायला सुरुवात केली. बघायला गेलं तर बीबीएचं आमचं हे शेवटचंच वर्ष आहे. पहिल्या वर्षापासूनच कॉलेजमधल्या आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत, पण त्या फक्त मित्रांमध्ये बसल्यानंतर आणि एकांतात आठवल्या तरच आठवतात. त्यांना स्पेसिफिक असं व्हिडिओमध्ये कॅप्चर नाहीत केलेल्या. म्हणूनच या वर्षी आम्ही आमच्या जेवढ्याही कॉलेजच्या आठवणी असतील त्या होईल तेवढ्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण माझं असं म्हणणं आहे की ज्या आपण कॉलेजमध्ये मित्रांसोबत मजा मस्ती करतो, ज्या पण आपल्या आठवणी असतात त्या कॅमेऱ्यामध्ये कैद केल्यानंतर भविष्यात आपण त्या कधीही कुठेही पाहू शकतो आणि इतरांनाही दाखवू शकतो. आम्ही जी Reel शूट करतोय ती पण बनवण्याचं आमचं मूळ कारण हेच होतं. ती करत असताना एकीकडे आम्ही नुसतं रिटेकवर रिटेक घेत होतो, तर दुसरीकडे पोरं आपली ट्रेंडला फॉलो करत होते. खाली जाऊन अजून व्हिडिओ घेत होतो, तेवढ्यातच पाऊस चालू झाला. नशीब जेवढे व्हिडिओ रीलसाठी पाहिजे होतं तेवढे तरी घेऊन झालं होतं. या सगळ्यातच जसा पाऊस थांबला तसं मग आम्ही सगळेजण परत आपापल्या रस्त्याने माघारी निघालो.